Maharashtra विधानसभेचा विरोधी पक्ष नेता म्हणून माझ्या नावाची घोषणा माननीय अध्यक्ष महोदय करतील अशी मला देखील अपेक्षा होती, परंतु आता अधिवेशन संपलेलं आहे आणि म्हणून त्यांनी काही माझ्या नावाची घोषणा केलेली नाही. मी कधीतरी असं म्हणालो होतो की या Maharashtra मध्ये आणि या Maharashtra च्या बाहेर सदस्य संख्या किती असावी हे न बघता आठ सदस्य, नऊ सदस्य, तीन सदस्य असताना सुद्धा विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते पदाची निवड झालेली आहे. आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे प्रयत्न करत होतो. माननीय अध्यक्ष महोदयांना भेटत होतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटत होतो, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना देखील भेटलो आणि त्यांच्या बोलण्यातून असं वाटत होतं की ते विरोधी पक्षनेतेपदाची निवड शेवटच्या दिवशी करतील, दोन दिवस असताना करतील. मला जेव्हा असं साधारण वाटलं की सभागृहामध्ये संविधान निर्मितीला किंवा संविधान स्वीकारण्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्याच्या सन्मानार्थ भाषण करतायत आणि त्या संविधानामध्ये विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे अशा प्रकारचा संविधानाचा आग्रह आहे. त्या संविधानामध्ये मुख्यमंत्र्यांनंतर उपमुख्यमंत्र्यांचे घटनात्मक तरतूद नाही, पण विरोधी पक्षनेत्याची तरतूद आहे. आणि म्हणून काल त्या संविधानाच्या सन्मानार्थ बोलत असताना लोकशाही करता जर कदाचित माझ्या नावाची तुम्हाला अडचण वाटत असेल, अडचण काय तर मी आक्रमक आहे. अडचण काय, अनेकांचं म्हणणं की तो हातामध्ये कायद्याचं पुस्तक घेऊन बोलतो, तो प्रत्येक गोष्ट नियमानं बोलतो, आपण चुकलं तर प्रत्येक ठिकाणी तो रोखण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून या संपूर्ण अधिवेशनामध्ये मी त्यालाही सुद्धा थोडा संयमानं राहिलो, शांत राहिलो. आणि म्हणून एवढं शांत राहून सुद्धा जर माझी अडचण वाटत असेल तर माझ्याऐवजी तुम्ही दुसरा माणूस सांगा, मी स्वतःहून माझं पत्र घेतो, मागे घेतो, पत्र मागे घेतो, तुम्ही दुसऱ्या सदस्याची निवड करा असं मी स्वतःहून सांगितलं. परंतु विधानसभा अध्यक्षांकडून असेल किंवा सरकारकडून असेल कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणून आज हा विरोधी पक्ष नेत्याची निवड झाली नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे.
सर, सत्ताधारी पक्षाला कुठेतरी तुमचा धाक आहे का की विरोधी पक्षनेता म्हणून जर तुमची निवड झाली तर तुम्ही त्यांच्या विरोधात जास्त आक्रमक व्हाल म्हणून तुमची निवड नाही झाली?
मी खरं सांगू का, ज्या वेळेला इतका बहुसंख्येनं विरोधी पक्ष सत्तेवर येतो त्यावेळेला त्या सत्ताधारी पक्षाला धाक असलाच पाहिजे. न पेक्षा एखादा उन्मत्त झालेला हत्ती असतो आणि मग त्या हत्तीला रोखणं कठीण जातं आणि म्हणून त्याला रोखण्याकरता हत्तीवर माऊत बसतो आणि तो हातातल्या त्याला काय म्हणतात ते हातातल्या त्रिशूळ नाही परंतु ते अंकुश, त्या अंकुशानं तो कंट्रोल करतो. मला वाटतं लोकशाहीला ही अपेक्षा आहे, जर मी आक्रमक असेन, मी थोडासा शिस्तप्रिय असेन तर त्याचा फायदा कदाचित अशा पद्धतीनं पाशवी बहुमत मिळालेल्या सरकारला न्यायानं, नीतीनं आणि कायद्यानं चालण्याकरता मा-, माझा विरोधी पक्षनेतेपदाचा त्यांना फायदाच झाला असता असा माझा दावा आहे.
अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामध्ये संविधानावरती चर्चा झालेली आहे. मात्र संविधानाची चौकट जी आहे विरोधी पक्षांना निवडून ती पूर्ण करत नाही.
विरोधी पक्ष कसा काय चौकट पुरी करत नाही?
निवडून जर निवड झाली तर चौकट
विरोधी पक्ष नेत्याची निवड करून सरकार चौकट पूर्ण करत नाही.
चौकट पूर्ण करत नाही.
हे कसं आहे की जे सत्तेवर सरकार आहे त्या सरकारच्या वतीनं संविधानाच्या बाबतीत इतकं उत्तम आता प्रकारे म-, म-, मुख्यमंत्री महोदयांच्याकडनं भाषण केलं गेलं की ज्यांचं मी अभिनंदन केलं, मी स्वतः अभिनंदन केलं, मी नाकारणार नाही. परंतु ज्यांचा पूर्व इतिहासच असा आहे की ज्यांना संविधानाला मानायचंच नाही, संविधान आम्हाला मान्यच नाही, आम्हाला राष्ट्राचा तिरंगा ध्वज मान्यच नाही, आम्हाला या ठिकाणी असलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना मान्यच नाही, अशा लोकांकडून ही संविधानाची चौकट आणि त्या चौकटीचं पावित्र्य राखलं जाईल ही अपेक्षा करणं फार काय अन्यायकारक आहे असं मला वाटतं.
सध्या विरोधी पक्ष नेत्यांची खुर्ची किती दिवसपर्यंत खाली?
तुम्हाला
नाही, असं काही नाही, कितीही दिवस त्यांनी खाली ठेवावी, त्यांनी काय फरक पडतो? त्यांना वीर त्यांना जर समजा लोकशाहीची चाड असेल, लोकशाहीमध्ये सुसंस्कृतपणे वागायचं असेल, लोकशाहीची सभ्यता त्यांना राखायची असेल तर ते भरतील ती खुर्ची, नपेक्षा मोकळी ठेवतील. ती खुर्ची मोकळी ठेवली, माझं मला आज त्यांनी निवड केली नाही म्हणून मी सभागृहातल्या माझ्या कामकाजाचा सहभाग कमी केला नाही. शेवटी ती खुर्ची माझ्याकडे असेल तर मला अधिक लोकांचा नाही रे वर्गाचा आवाज तेवढ्या ताकदीनं मी मांडू शकेन. आणि म्हणून तुम्हाला मी अभिमानानं सांगतो, गर्वानं सांगत नाही, गर्वानं सांगत नाही, पण स्वाभिमानानं सांगतो की महाराष्ट्रातल्या सत्ताधारी असू दे, विरोधक असू दे, कुठल्याही पक्षाचे पंथाचे लोक असू दे, कुठल्याही जाती धर्माचे लोक असू दे, त्या प्रत्येकाला असं वाटत होतं की भार भास्कर जाधव हा महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्षनेता व्हावा. आणि तो विरोधी पक्षनेता मी जरी झाल तांत्रिकदृष्ट्या किंवा त्यांनी मला केला नसेल तरी सुद्धा एका गोष्टीमध्ये जनतेच्या मनामध्ये मी माझं स्थान निर्माण केलं की भास्कर जाधवच हा जनतेच्या मनातला विरोधी पक्षनेता आहे. माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे.
सर, पण आता विधानसभा अध्यक्षांचा हा अधिकार आहे, त्यांनी नेमणूक करायची आहे. हे जरी खरं असलं तरी तीन पक्षांचं तीन पक्षांची जी काही बाजू आहे त्यातल्या कोणत्या पक्षाने तुम्हाला सर्वाधिक विरोध केला असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की विधानसभा अध्यक्षांचा अधिकार काय आहे? घोषणा करणं अधिकार आहे.
मी त्या रेसमध्ये आहे म्हणून मी अशा पद्धतीनं कुठेतरी म्हणजे फार कोणाला हंजी हंजी करेन असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी ते विसरून जावं. राज्यपाल नियुक्त बारा आमदार असतात. राज्यपाल शोधून आणतात का ते आमदार? ते उमेदवार राज्यपाल आणतात का? सरकारनं यादी द्यायची असते आणि राज्यपालांनी घोषणा करायची असते. अध्यक्षांचं काम काय तेच आहे. सरकारनं त्याला होकार द्यायचा आहे, सरकारनं अध्यक्षांना सांगायचं आहे आणि अध्यक्षांनी ते घोषित करायचं आहे. आणि म्हणून सरकारी पक्षाकडून अध्यक्षांच्याकडे सांगायचं अध्यक्षांचा अधिकार आहे आणि अध्यक्षांनी म्हणायचं तो माझा अधिकार आहे. तुमचा अधिकार आहे याचा अर्थ तुम्ही लोकशाही मानत नाही का? तुम्ही घटना मानत नाही का? तुम्ही घटनेची चौकट स्वीकारत नाही का? हा प्रश्न मला त्यांनाही विचारावा लागेल. पण मला माहित आहे की अध्यक्षांच्या हातामध्ये फक्त घोषणा करणं एवढंच नाव काम आहे. सर्वे सर्वा खऱ्या अर्थानं सरकारचं म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मी स्पष्टपणे सांगतो की माझा विश्वास हा पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांच्यावर होता, पूर्णपणे. कारण देवेंद्र फडणवीस हे संसदीय कार्य कार्याला किंवा त्या कार्यप्रणालीला किंवा संसदीय प्रथा परंपरेना खूप मोठा सन्मान देणारे आहेत अशी माझी समज कालही होती, आजही आहे. आज त्यांनी मला माझं पद दिलं नाही म्हणून मी ते नाकारणार आहे. आजही माझ्या मनात त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे, आपुलकीचं स्थान आहे. आणि म्हणून कोण विरोध करतो यापेक्षा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर मनामध्ये घेतलं असतं तर हे काहीही अवघड नव्हतं. आज राज्याचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं पालकमंत्रीपदाबद्दल निर्णय घेत आहेत, ज्या पद्धतीनं ओएसडी नेमण्याचे निर्णय घेत आहेत, ज्या पद्धतीनं मंत्र्याचे पीएस नेमण्याचे निर्णय घेतात, त्या त्या मुख्यमंत्र्यांना बाकीच्या कोणाच्या सल्ल्याची सल्ला ठीक आहे, कुणी विरोध केला तर ते गप्प बसू शकतात त्यांच्या मनात असेल तर. त्यामुळे मी कोणाकडे तरी आडपाडद्यानं म्हणणार नाही. पूर्णपणे हे देवेंद्र फडणवीस करतील असा मला विश्वास होता, पण ते त्यांनी केलं नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.